आणि आजची पत्रकार परिषद ही कोल्हापूरवासियांच्यासाठी अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. कशा पद्धतीनं राजकारणामध्ये रंग बदलले जातात, ज्यांचा अपमान केलेला असतो तो 6-7 महिन्यानं, वर्षभरानं पुन्हा एकदा आदर कशा पद्धतीनं दाखवला जातो, ही दाखवणारी पत्रकार परिषद आहे. जो काही मी व्हिडिओ दाखवणार आहे याचा एक महत्त्वाचा भाग आहे की सगळ्यात पहिल्यांदा संभाजीराजे छत्रपतींबद्दल आम्हाला वेळ आलेली होती आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे काम करत होतो. त्यांच्या क्लिपमध्ये देखील आपण ऐकाल की एका मंत्र्याचा फोन आला. ते आजपर्यंत मी सांगितलं नव्हतं की कोण मंत्री, तो स्वतः मी मंत्री होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांच्या क्लिपमध्ये असं म्हटलंय की मंत्र्याच्या घरी बैठक झाली, ते घर देखील ज्या मंत्र्याचं होतं ते देखील मीच होतो. तिसरी त्या क्लिपमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांकडनं, राजांकडनं ड्राफ्ट लिहून घेण्यात आला की त्यांनी भविष्यामध्ये कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये ते म्हणतायत की जे एका मंत्र्याच्या हातानं लिहिलेलं आहे तो मंत्री देखील मी होतो, तो हात देखील माझाच होता. त्याच्यानंतर त्यांनी असा एक म्हटलेला आहे की ओबेरॉयला 3 लोक भेटायला आले, त्याच्यामध्ये एक खासदार होते, एक स्नेही होते आणि एक मंत्री होते, तो देखील मंत्री मीच होतो. त्याच्यानंतर अजून त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचं तिकीट फायनल झाल्यानंतर ते कोल्हापूरला आले आणि कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरच्याच एका व्यक्तीला राज्यसभेचं तिकीट दिलं गेलं आणि त्याच्यानंतर एका मंत्र्याचा मला फोन आला, तो देखील मंत्री मीच होतो. तेव्हा मला असं वाटतं की ती पहिली त्यांची पत्रकार परिषद बघू. त्याच्यानंतर अतिशय ज्यांना आता आपुलकी छत्रपती घराण्याबद्दल वाटायला लागलेली आहे त्यांची एक पत्रकार परिषदेची क्लिप आहे, त्यांचं वाक्य आहे श्रीमंत उदयनराजन भोसलेंबद्दलचं, ते आपण ऐकूया आणि मग मी ह्या कागदात नक्की काय ते पुढे मी आपल्याला सांगतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यांना आता छत्रपती संभाजीराजांचा, शाहू छत्रपतींचा आणि गादीचा अतिशय पुळका आलेला आहे, त्यांच्या संदर्भामध्ये स्वतः संभाजीराजांनी काय म्हटलेलं होतं ते आपण याच्यात बघूया आणि त्याच्यानंतर मी पुढे पत्रकार परिषदेमध्ये अन्य गोष्टी सांगतो. 2 व्हिडिओ मी एवढ्यासाठीच दाखवले, तिसरा देखील माझ्याकडे आहे पण तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे वंशज आहेत, त्याचा पुरावा त्यांनी महाराष्ट्राला द्यावा. हे वक्तव्य आपल्या सगळ्यांना माहित असेल, ती क्लिप दाखवायची काही आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी म्हणजे छत्रपती संभाजीराजांनी जे सांगितले की ड्राफ्ट बनवला गेला आणि त्याच्यातले काही शब्द मी आपल्याला सांगू शकत नाही, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे.
त्या ड्राफ्टमध्ये माझ्याकडनं असं लिहून घेण्यात आलेलं होतं की ज्यावेळी राज्यसभेची खासदारकी ही छत्रपती संभाजीराजांना दिली जाईल त्यावेळी ते एक शिवसैनिक म्हणून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना पक्षाचा प्रचार करतील. दुसरा मुद्दा त्याच्यातला असा होता की संभाजीराजे जरी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असतील तरी देखील सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर शिवसेनेचेच पक्षाचे काम ते करतील आणि शिवसेनेचा पक्षादेश हा छत्रपती संभाजीराजांना बंधनकारक राहील. तिसरा मुद्दा असा होता, छत्रपती संभाजीराजेंनी भूमिका मांडत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती फक्त आणि फक्त शिवसेनेचीच मांडली पाहिजे, हा तिसरा त्याच्यातला मुद्दा होता. चौथा त्याच्यातला महत्वाचा मुद्दा होता की छत्रपती संभाजीराजेंनी पत्रकार परिषद घेऊन मान्य केलं पाहिजे की पक्षप्रमुख शिवसेनेचे जे आहेत तेच माझे नेते आहेत, त्यांचाच मी आदेश मानणार आहे. आणि या सगळ्या कंडिशन नंतर जे आता संभाजीराजे म्हणाले की मी काही बदल करायला सांगितले, त्यातला महत्वाचा बदल हा होता की कुठच्याही पक्षामध्ये जरी काम करण्याचा निर्णय मी घेईन किंवा न घेईन हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज असल्यामुळं ग्रामपंचायतीच्या स्तरापासून खासदारकीच्या स्तरापर्यंत प्रचाराचे मुद्दे पक्षाचे मांडणं हे माझ्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. परंतु महाविकास आघाडीचं म्हणून जर मला पुरस्कृत करत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं जे संवर्धन आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा सगळा मी ड्राफ्ट लिहित असताना मला समोरून फोन यायचा, मी ते हाताने लिहायचो, छत्रपती संभाजीराजेंना दाखवायचो. याच्यानंतर शेवटी छत्रपती संभाजीराजेंनी असं सांगितलं की राज्यसभेची निवडणूक आहे, मला तिकीट मिळणं आवश्यक आहे किंवा नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण माझ्यासारख्या व्यक्तीची ज्या पद्धतीनं तुम्ही अवहेलना करताय ही मला मान्य नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मला जर तिकीट द्यायचं असेल तर ज्या ठिकाणी मी राहिलाय त्या ठिकाणी तुम्ही यावं. आणि छत्रपती संभाजीराजे माझ्या घरातून उठून निघून गेले शासकीय बंगल्यातून. त्याच्यानंतर परत मला फोन आला की काही करून त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतलाच पाहिजे.
छत्रपती संभाजीराजे छत्रपतींच्या वंशातले असल्यामुळं ते शिवसेनेमध्ये असले पाहिजेत आणि असं वाक्य होतं, एखादा तरी छत्रपती आपल्या पक्षात पाहिजे. म्हणून मी जे संभाजीराजे म्हणाले की एक मंत्री होते, मी स्नेही म्हणाले ते मिलिंद नार्वेकर आणि एक खासदार म्हणाले ते खासदार अनिल देसाई, ते आम्ही ओबेरॉय हॉटेलला गेलो. ओबेरॉय हॉटेलला गेल्यानंतर डायरेक्ट, मला ही कल्पना देखील नव्हती, डायरेक्ट असं सांगण्यात आलं की तुम्हाला जर राज्यसभेचं तिकीट पाहिजे असेल तर या ड्राफ्टवर तुम्ही लिहिलं पाहिजे की तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करताय, शिवसेनेची ध्येय धोरणं तुम्हाला पटलेली आहे आणि शिवसेनेच्या पक्षाची पावती तुम्ही फाडणार आहे. हा मला देखील धक्का होता आणि संभाजीराजेंना देखील धक्का होता. आणि तिथं जी एक चर्चा झाली ती आपल्या दृष्टीनं अतिशय सगळ्यांच्या महत्वाची आहे. छत्रपती संभाजीराजेंनी खासदार अनिल देसाईंना विचारलं की राज्यसभेची उमेदवारी ही मी घ्यावी म्हणून सगळ्यात दिल्लीला पहिल्यांदा मला कोण भेटलं? त्याच्यावर खासदार अनिल देसाईंनी सांगितलं की मी स्वतः भेटलो. स्वतः भेटल्यानंतर तुम्हाला विनंती केली, विनंती केल्यानंतर पक्षप्रमुखांना भेटण्याचा निर्णय झाला, ज्याचा उल्लेख संभाजीराजेंनी त्या ठिकाणी केलाय. तिथे देखील संभाजीराजेंना पक्षामध्ये प्रवेश करण्याची ऑफर देण्यात आली. दुसरी जी आपण क्लिप बघितलेली आहे, व्हिडिओ बघितलेला आहे, त्याच्यामध्ये तर पूर्ण घराण्याचा अपमान केलेला आहे. या गादीबद्दल ज्यांना आता पुळका आलाय, ज्या पद्धतीनं समोरचे अपमान करतायत म्हणून पत्रकार परिषद आपल्याकडे घेत आहेत, त्यांचं वाक्य काय? छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे छत्रपती घराण्याचे आहेत, वंशज, हा पुरावा त्यांनी द्यावा. म्हणजे किती सरड्यासारखे रंग बदलतायत हे कोल्हापूरवासियांनी देखील समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या छत्रपती संभाजीराजांचा अपमान याच लोकांनी केला तेच आज महाविकास आघाडीचे नेते कोल्हापूरमध्ये येऊन त्या संपूर्ण गादीचा आम्हाला अभिमान आहे, त्या संपूर्ण गादीचा आम्हाला म्हणजे आम्ही त्याचा मान राखतो, हे पत्रकार परिषद घेऊन भाषणामध्ये बोलायला लागलेले आहे. आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब होती की ज्या पद्धतीनं ड्राफ्ट लिहिला जात होता, 3 तास मी लिहित होतो, 3 तास. मी कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतर सगळ्यात जास्त मी लिहिलेलं असेल तर त्यावेळी लिहिलं असेल, इतकं लिहिलं. आणि त्याच्यामध्ये जे डायलॉग चाललेले होते, माझ्या फोनवर फोन यायचा, मला सांगितलं जायचं, स्पीकर फोनवर फोन टाक म्हणून सांगायचं, छत्रपतीने ते ऐकलं पाहिजे म्हणून सांगायचे. त्याच्यानंतर मला बाजूला येऊन अजून काय ड्राफ्टमध्ये ऍड केलं पाहिजे हे सांगायचे. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा संभाजीराजे बोललेत की ड्राफ्ट तयार झाल्यानंतर त्याच्यावर शिक्का मारून ते नोटरी करावं असं देखील त्यांचं म्हणणं होतं. मग ज्या छत्रपती संभाजीराजांकडनं ॲफिडेव्हिट करून मी ग्रामपंचायतीपासून खासदारकीचा प्रचार हा त्यावेळच्या शिवसेनेचा आम्ही करणार आहोत असे सांगणारे आज गादीचा मान दाखवत आहेत. मला असं वाटतं की ह्या दुटप्पी भूमिकेची पूर्ण दखल कोल्हापूरवासियांनी घ्यावी आणि ज्या पद्धतीनं प्रचाराची दिशा महाविकास आघाडीनं बदललेली आहे त्याचा विचार देखील कोल्हापूरवासियांनी केला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीनं कोल्हापूरचं राजकारण एका वेगळ्या ट्रॅकवर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, म्हणजे काही लोकांनी तर काठीनं मारतो म्हणून पण सांगितलंय. यायला मला त्याच्यासाठी पण उशीर झाला की कोण कुठं काठी घेऊन उभे आहेत का कोल्हापूरमध्ये, ते बघत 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 पुढे आलो. तर त्याच्यामुळे काठीनं आम्ही मारणार आहोत, आमचीच सत्ता आहे, आम्ही पाहिजे ते करू शकतो, कोल्हापूरवासी आमचेच आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुठच्याही मतदाराला गृहीत धरून उपयोगाचं नाही. आणि म्हणून कोल्हापूरवासियांना मी विनंती करणार आहे की ज्यांनी ऑलरेडी त्या गादीचा अपमान केलेला आहे, ऑलरेडी छत्रपती घराण्याचा अपमान केलेला आहे, ऑलरेडी श्रीमंत उदयनराजे भोसलेंचा अपमान केलेला आहे, या सगळ्याचा विचार घेऊन आपण मतदानामध्ये त्याची प्रतिबिंब दाखवणार आहेत की नाही हेच सांगण्यासाठी मी हे दोन व्हिडिओ दाखवले. अजूनही ड्राफ्टची अजून कॉपी जी आहे ती माझ्याकडे देखील आहे, कारण माझ्या हस्ताक्षरातली ती आहे. त्याच्यामुळे ज्यांना आता पुळके आलेले आहेत आणि फार मोठे होऊन या ठिकाणी पत्रकार परिषदा घेऊन जे व्यासपीठावर जाऊन भाषणं करतायत त्यांनी या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे की छत्रपती संभाजीराजेंना तुम्ही उमेदवारी का दिली नाही, तुम्ही 15 दिवस त्यांना का खेळवलं, तुम्ही त्यांचं ॲफिडेव्हिट का करून घेत होता, नोटरी ॲफिडेव्हिट का करून घेत होता, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला छत्रपती संभाजीराजेंनी कसं फिरावं हे तुम्ही सांगत होता. आणि त्यावेळी छत्रपती संभाजीराजे एक पक्ष स्थापन करण्याच्या मनस्थितीमध्ये होते, तो त्यांनी पक्ष स्थापन करू नये आणि तो जर पक्ष तुम्ही स्थापन केला तर आम्ही तुम्हाला राज्यसभेची उमेदवारी देणार नाही, अशा पद्धतीची चर्चा देखील त्या ठिकाणी झालेली होती. आणि म्हणून ज्यांनी ऑलरेडी गादीचा अपमान केलेला आहे, ज्यांनी ऑलरेडी छत्रपती संभाजीराजेंची अवहेलना केलेली आहे, त्यांनी गादीचा पुळका आल्यासारखं वागू नये हे माझं स्पष्ट मत आहे. पर्सनल लेवलला टीका करणं म्हणजे काय असतं, पर्सनल लेवलला बदनामी करणं म्हणजे काय असतं, बिलो बेल्ट पत्रकार परिषद जी 9:30 वाजता असते ती काय असते हे मला देखील माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. त्याच्यामुळे असं कुठेही अनपार्लमेंटरी बोलून किंवा कोणाचाही अवमान करून मी इथं काही बोललेलो नाही. माझी परत पत्रकार परिषद पाहिजे तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला दाखवा, त्याच्यामध्ये जर मी कोणाला शिवीगाळ केली असेल, त्याच्यामध्ये कोणाला मी पर्सनल बोललो असेल, उलट मी असं सांगितलं की ज्यांचा व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवतोय त्यांच्याबद्दल मला आदर आहे.
मग मला सांगा की जे म्हणजे माईकमध्ये पण थुंकतात त्यांना काय म्हणायचे? जे आता मी शब्दप्रयोग करू शकत नाही, मी ती पाहिजे तर आता शोधून काढून युट्यूबवरचे क्लिप दाखवतो. पत्रकार परिषद असताना शिवी घातलेली आहे, ही पर्सनल हो. मी कुठं सांगा ना, मी कोणालाही पर्सनल बोललो नाही. मी फक्त महाराष्ट्राचा मंत्री आहे, शिवसेनेचा उपनेता आहे. मला देखील माझ्या बाबतीतली ही पत्रकार परिषद आहे, कारण ते जे मंत्री म्हटलेलं आहे संभाजीराजेंनी, तो मंत्री मी आहे. ड्राफ्ट लिहिलेला मंत्री जो आहे हस्ताक्षरात, म्हणून म्हटलं कॉलेज नंतर मी पहिल्यांदा एवढं लिहिलं, 4 पानं लिहिली, पहिली फोडून टाकली. त्याच्यामुळं त्या ह्याच्यामध्ये मी पर्सनल असल्यामुळं मी कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि मी काहीही वावगं केलेलं नाही. ज्या महाविकास आघाडीचे नेते छत्रपती शाहू महाराजांना भेटायला गेले होते त्यांनीच त्यांच्या सुपुत्राचा कसा अपमान केला आहे हे दाखवणं काही चुकीचं आहे. राष्ट्रपती राज्यसभेचं नाव ज्यावेळी सरकारमधले पंतप्रधान आणि त्यांची जी टीम आहे ही ज्यावेळी नावं राष्ट्रपती मोदयांकडे पाठवतात त्याचवेळी ती जाहीर होते. मग आपण असं म्हणायचं का की छत्रपती संभाजीराजेंचं जे यादीमध्ये नाव पाठवलं ते राहुल गांधींनी पाठवलं, नरेंद्र मोदी साहेबांनीच पाठवलं ना. प्रत्येकाचं सांगण्याचा मतितार्थ कदाचित वेगळा असेल. आपण आता या गादीकडून साताऱ्याकडे जाऊ. श्रीमंत उदयनराजे भोसलेंना राज्यसभा कोणी दिली? केंद्र सरकारनं दिली. केंद्र सरकारमध्ये आज कदाचित त्यांना भाजपचं तिकीट मिळालं असेल, परंतु त्यांना तिथे राज्यसभेवर पाठवत असताना जी शिफारस केली ती नरेंद्र मोदी साहेबांनीच केली. त्याच्यामुळं त्याचं <clears throat> स्पष्टीकरण कोणी काय द्यायचं हा प्रत्येकाचा मुद्दा आहे, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. आणि म्हणून मी सांगितलं की मी कुठेही कोणाच्या पर्सनल गोष्टीवर चर्चा केलेली नाही. माझ्या बाबतीमध्ये मी त्याचा मध्यस्थी असल्यामुळं ती पत्रकार परिषद कोल्हापूरमध्येच व्हावी असं मला वाटलं, म्हणून मी पत्रकार परिषद घेतली.
साहेब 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 साहेब, खरं तर
2.5 वर्ष झाली राज्यसभा होऊन, मग हे सगळं सांगायला इतका उशीर का घेतला?
साहेब, मी एक जोडूनच प्रश्न विचारतो. खरं तर हा देसाई साहेब भेटले आणि संभाजीराजेंना सांगितले की उमेदवार देतो, त्यावेळी संभाजीराजेंना कोणत्याही अटी नव्हत्या, पण नंतर ह्या अटी का घातल्या गेल्या?
तुमचं पण देतो उत्तर.
आणि तुम्ही म्हणताय की मी मध्यस्थी होतो, मग तुम्ही त्यावेळी छत्रपतीचा सन्मान म्हणून या गोष्टीला विरोध केला होता.
मीच विरोध केला. तुम्ही कधीही छत्रपती संभाजीराजेंना जर विचारलं तर ह्यांनी सगळ्यांनी जेव्हा फोन उचलले नाहीत तेव्हा मी फोन उचलला आणि मी छत्रपती संभाजीराजेंची माफी मागितली की मला याच्यामध्ये पुढं केलं गेलं, मला हे सांगितलं गेलं, <clears throat> माझे आणि तुमचे जे घरोब्याचे संबंध होते त्याच्यातनं मी तुम्हाला ही विनंती केली, पण मी तुमची जाहीर माफी मागतो. मी एवढा मोठा नाही की मी डायरेक्ट तुम्हाला राज्यसभा देऊ शकतो, पण माझ्या हातनं जे काही लिखाण बिखाण झालेलं आहे याची मी जाहीर माफी मागतो. हे मी स्वतः फोनवर छत्रपती संभाजीराजांकडे माफी मागितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला कधीही कमीपणा वाटलेला नाही.
हे सगळे करते करवी ते कोण होते? संजय राऊत होते की थेट उद्धव ठाकरे होते?
आता ते परत येतील तेव्हा दोघांना विचारा ना. कसं झालं, तुमचा थोडा <clears throat> तुमचा तुमचा तुमचा
तुमचा डेव्हलप काय सगळ्याच सांगितलं तर
मला काही क्लिअर होते.
तुमचा थोडा एक एक मिनिट, तुमचा थोडा सिक्वेन्स चुकतोय. हॉटेलला गेल्यानंतर ड्राफ्ट झाला नाही. ज्यावेळी छत्रपती संभाजीराजांच्या लक्षात आलं की हे ड्राफ्टवरनं फार चुकीच्या गोष्टी होत आहे, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की उद्या आता आपण भास करू, त्यांना तुम्ही फोन करून सांगा की तुम्हाला जर राज्यसभा द्यायची असेल तर द्या, नाही तर देऊ नका. मी हॉटेलला निघालो आणि त्याच्यानंतर हा जेव्हा निरोप मी पक्षप्रमुखांना दिला त्यावेळी त्यांनी अनिल देसाईंची नियुक्ती केली, मिलिंद नार्वेकरांची नियुक्ती केली. ते दोघंही माझ्या बंगल्यावर आले, मला त्यांनी घेतलं गाडीमध्ये आणि मग आम्ही हॉटेलला गेलो.
नाही, पण ड्राफ्ट का लिहून घेतला? विश्वास नव्हता छत्रपतींच्या वंशजांना विश्वास नाही असं म्हणतो.
पुढे जाऊन नोटरी पण करायची होती, तर ती का?
नाही, मी नाही बोललो, स्वतः राजे बोलले.
तेच ना, मग त्यावेळी नेमकं काय?
आता मुद्दा असा आहे की तो नोटरी, हा त्याचं उत्तर देणार आहे मी. नोटरी करायची का होती, कशासाठी होती, हा मुद्दा त्यांचा राहिला. पण माझी प्रामाणिक इच्छा होती, माझी प्रामाणिकपणाची इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंनी खासदार व्हावं. माझी काही वाईट भूमिका नव्हती. आणि हा प्रसंग कधीपासून घडला? ज्यावेळी मी आणि अनिल परब हे 8 नंबरचं कलिना गेट आहे तिथनं आम्ही कुठल्यातरी कार्यक्रमाला निघालो होतो आणि मी अनिल परब साहेबांशी चर्चा केली की राजेंना जर आपण राज्यसभा देऊ शकलो अपक्ष म्हणून तर मेसेज चांगला जाईल आणि एक छत्रपती घराण्याला आपण राज्यसभा दिली असं शिवसेनेतनं होईल. त्याच वेळी अनिल परब पक्षप्रमुखांशी बोलले. पक्षप्रमुखांशी बोलल्यानंतर आम्हाला निरोप आला की राजेंना वर्षावर बोलवलेलं आहे. मग राजे स्वतः पक्षप्रमुखांशी बोलले आणि तिथे भेटायला गेले. आजही सांगतो, माझ्या मनात त्यावेळी पाप नव्हतं, आजही पाप नाही. मला कुठच्याही परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीराजांना तिकीट मिळावं आणि ती जागा मिळावी ही प्रामाणिकपणाची इच्छा होती. हे त्यांना कधीही विचारलं तरी तुम्ही सांगा.
पण साहेब, प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, हक्क असतो. कुणालाही वाटणार की आपल्या पक्षामध्ये एखादा मोठा नेता आला तर तो पक्ष आपला वाढेल. त्या दृष्टिकोनातून हे झालं होतं की केवळ अपमान करायचा म्हणून हे सगळं घटनाक्रम घडवून आणलं?
मला असं वाटतं की 4 दिवस अगोदरच संजय पवारांना निरोप आलेला होता की त्यांना राज्यसभेची उमेदवारी भरण्यासाठी फॉर्म भरायचा आहे. ते मला सांगण्यात आलेलं नव्हतं, परंतु राज्यसभेचा अपक्ष उमेदवारी अर्ज हा संभाजीराजेंकडनं भरला जाऊ नये शेवटच्या क्षणापर्यंत म्हणून माझी ढाल केली गेली, मला बोलत ठेवण्यात आलं. आणि 2 दिवस अगोदर ज्यावेळी चर्चा पूर्ण झाली म्हणून सांगितलं आणि राजे कोल्हापूरला आले, त्याच दिवशी संजय पवारांचं तिकीट जाहीर झालं. आता याचा अर्थ काय तुम्ही ठरवा.
आता तुम्ही एक व्हिडिओ दाखवला, त्या व्हिडिओमध्ये संजय राऊत असं म्हणतात मावळे आहेत म्हणून राजे आहेत आणि म्हणून आम्ही संजय पवारांना मावळे म्हणून उमेदवारी दिली. त्याचं काय संदर्भ आहे आपल्या.
मला असं वाटतं की अजून एक ती आता मी दाखवली नाही, मग त्याचा मी उल्लेख केला, ते असं देखील म्हणालेले आहे की उदयनराजे भोसले हे छत्रपती घराण्याचे वारस आहेत, त्याचा पुरावा देखील त्यांनी द्यावा. आता ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
त्यांनी पुरावा
त्याच्यामुळे त्यांना कधीही उदयनराजेंबद्दल किंवा कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याबद्दल कधीही आपुलकी नव्हती, कधीही संवेदनशीलता नव्हती, कधीही ते भावनिक त्यांच्या बाबतीत नव्हते. आता मोठे छत्रपती उभे राहिलेले असल्यामुळं फक्त जसा मी मगाशी शब्दप्रयोग केला की फारच आपुलकी आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून ते घरी गेले, याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
आपण आपुलकी दाखवण्याचा जर प्रयत्न केला जात असेल तर महायुतीला पण ही संधी होती कोल्हापूरमध्ये. आज शाहू महाराजांना महाविकास आघाडीकडनं उमेदवारी दिलेली आहे, तर दुसरीकडे जनक घराण्याचे समरजित घाटगे यांच्या नावाची पण चर्चा होती. मग महायुतीने त्यांना का तिकीट दिलं नाही लोकसभेचं? जर एवढंच वारसदार कोण आहे, त्याचबरोबर एवढी सगळे प्रकरणं जर महायुतीला समोर आणायची होती तर थेट जनक घराण्यातला उमेदवार दिला असता तर ही अटीतटीची लढत झाली नसती का?
मुद्दा असा नाही, अटीतटीची लढतीचा प्रश्न नाही. संजय मंडलिक निवडूनच येणार आहे, त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. मुद्दा असा आहे की पक्षाला कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला तिकीट द्यायचं नाही हा पूर्ण अधिकार आहे. मग तेच जर डायरेक्ट संजय पवारांना तिकीट देतो म्हणून 8 दिवस जर अगोदर सांगितलं असतं तर छत्रपती संभाजीराजेंची अवहेलना झाली नसती ना, हा माझा मुद्दा. आणि समरजित सिंह घाटगेंना कुठेही भाजपनं, कारण ते भाजपाचे आहे, बरोबर आहे ना, आणि तिकीट कोणाचं आहे? शिवसेनेचं आहे. त्याच्यामुळे भाजपला जर तिकीट मिळालं असतं तर कदाचित त्यांचा विचार झाला असता, पण शिवसेनेला तिकीट मिळाल्यानंतर संजय मंडलिक आमचे योग्य उमेदवार आहेत, त्यांचे वडील देखील इथं उभे होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पक्षाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाला तिकीट द्यायचं होतं, ते मी संजय मंडलिकना दिलं. समरजित सिंह घाटगे हे भाजपमध्ये काम करतात, जर ही जागा भाजपला सुटली असती तर भाजपने त्यांचा विचार केला असता, असं मला वाटतं.
संजय पवार ज्यावेळी हरले,
माझ्याच प्रश्नाचं उत्तर राहिलंय सावंत साहेब, माझ्याच प्रश्नाचं उत्तर राहिलंय की 2.5 वर्ष झाली राज्यसभा होऊन, मात्र हा हे सगळं सांगणं तुम्ही इतका उशीर का घेतला?
सांगा ना.
कारण बंडखोरी ज्या वेळेला झाली त्यावेळेला सुद्धा तुम्ही सांगू शकला असता आणि ज्यावेळेला शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतरही तुम्ही सांगू शकला असता. आत्ताच का वेळ आली सांगायची?
ते आताच माझा प्रचार चालू आहे. मुद्दा असा आहे की मी पण राजकीय एथिक्स पाळतो, पण ते सगळ्यांनीच पाळले पाहिजे. ज्यावेळी तुम्ही घरी जाऊन सांगता की तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण कोल्हापूरमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करता किंवा तसा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करता, मग माझी पक्ष म्हणून जबाबदारी नाही की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजेंना दोनदा तीनदा मंत्री म्हणून उल्लेख केलेला आहे तो मी मंत्री आहे आणि माझ्या शासकीय बंगल्यावर नक्की काय घडलं हे मी महाराष्ट्राला सांगायचं नाही. शेवटी लोकशाही आहे. माझ्या पत्रकार परिषदेमधनं कोणी किती बोध घ्यायचा प्रत्येक जण ठरवेल, पण लोकशाहीमध्येही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
पण तुमचाही अपमान केला, 3 तास तुमच्याकडून बोलले.
ते नाही साहेब, साहेब एक मिनिट.
मंत्री असतात.
या छत्रपतींनी
नाही, मला एक मिनिट त्यांचं उत्तर. माझं म्हणणं असं आहे की मला 3 तास लिहायला सांगितलं, 10 तास सांगितलं, माझं पण हस्ताक्षर मला बघता आलं, त्यांचे आभार मानतो त्यांचे. इतकं लिहिलं नव्हतं, इतकी वर्ष लिहिलं नव्हतं बसून. बरं एकदा नाही, एकदा पहिला कागद फाडला, दुसरा फाडला, तिसरा फाडला, चौथ्यांदा मग राजेंनी सांगितलं आता बस.
तुम्ही मगाशी या
हे तुम्ही स्वतः असं तुम्ही त्यांना सांगितलं होतं की नाही?
एक हा
त्यावेळी लिहून जेव्हा ड्राफ्ट बनवत होता तेव्हा आपण वरिष्ठांना बोलला होता की हे तिकीट आपण करतो.
100% बोललो होतो, 100% बोललो होतो.
ते नाही साहेब.
पण माझी प्रामाणिकपणाची इच्छा, तुम्ही मला कुठेही घेऊन जा, त्यात नार्को टेस्ट करा, माझी हीच इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंना तिकीट मिळावं. ह्याच्या पलीकडे माझा कुठचाही वेस्टेड इंटरेस्ट नव्हता. कारण माझे त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि त्यांनी केलेलं गड किल्ल्यासाठी काम, रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष असताना करत असलेलं काम, विजयदुर्ग किल्ला ज्यावेळी ढासळला त्यावेळी त्यांनी तिथे येऊन केलेली आम्हाला मदत, मी त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मी ज्या ज्यावेळी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्यावेळी गड किल्ल्याचं संवर्धन कशा पद्धतीनं होईल हे त्यांच्याकडनं मी ऐकायचो. आणि माझं लिहिण्याचं 3 तास कारण एकच होते की कोणाच्या कोंबड्यानं का होईना पण एकदा उजाडू दे आणि छत्रपती संभाजीराजे आमचे खासदार होऊ दे, हीच माझी प्रामाणिकपणाची भावना होती.
राजू.
राजू शेट्टींना उमेदवारी का दिली नाही हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता. वाळव्यामधनं त्यांना कोणाचा विरोध होता हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती. राजू शेट्टींच्या उमेदवारीबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही. तिथं धैर्यशील माने आमचे उमेदवार आहेत, ते नक्की विजयी होतील. पण मगासपासून आपली जी पत्रकार परिषद चालू आहे आणि त्याच्यामध्ये जो काय थोडाफार संभ्रम होतोय की मी त्यावेळी विरोध का केला नाही, मी आजही सांगतो, मी 4 वेळा सांगितलं होतं की छत्रपती संभाजीराजेंकडनं असं लिहून घेणं योग्य नाही. पण नंतर मला असं सांगण्यात आलं की आपण त्यांना उमेदवारी देतोय ना, मग लिहून घ्यायला काय हरकत आहे. आणि मी स्पष्ट सांगितलं की माझा स्वार्थ हाच होता की त्यांना फक्त उमेदवारी मिळावी आणि ते राज्यसभेचे खासदार व्हावे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी ज्यावेळी एकदा दिल्लीमध्ये गेलो होतो, मला छत्रपती संभाजीराजांनी सन्मानपूर्वक त्यांच्या बंगल्यावर बोलवलेलं होतं. त्यांच्याकडे तो बंगला 6 महिने एक्सटेंड झालेला होता आणि माझी इच्छा अशी होती की तो बंगला त्यांनी ज्या पद्धतीनं एक राजवाड्याचा लुक आणि बनवलेला होता तो त्यांच्याकडेच राहावा आणि तिथून महाराष्ट्र लोकांना कळावा, ही माझी प्रामाणिकपणाची भावना होती. हे जरी आज ते महाविकास आघाडीचा प्रचार करत असले तरी ह्याच्यामध्ये एक जरी वाक्य खोटं असेल तर तुम्ही त्यांना विचारा.
सर, आज महाराष्ट्र दिन आणि संयुक्त महाराष्ट्राचं जे स्वप्न होतं कारवार, बेळगाव, निपाणी, ते पूर्ण झाले का? ते पूर्ण करण्यासाठी सरकार नेमकं काय?
हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की सीमा भागातली जी गावं आहेत त्याच्यामध्ये आता इथं सुद्धा बसलेले आहेत आमचे, जतच्या भागामध्ये ते काम करतात. जत हा देखील अतिशय जवळचा लागून भाग आहे. तिथली कामं असतील, तिथली विकासाची कामं असतील, सोलार सारखे प्रोजेक्ट.
उपलब्ध करून देण्यासाठी तिथली म्हैसाळ योजनाला 2000 कोटी रुपये दिलेले आहेत. या मराठा म्हणजे आपली मंडळ आहेत किंवा आपली महाराष्ट्रातली मंडळ आहेत, त्यांना महाराष्ट्र सरकारमार्फत आपण निधी द्यायचा. तो मागच्या 2.5 वर्षामध्ये बंद झाला, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो पुन्हा एकदा निधी द्यायला सुरुवात झालेली आहे. आम्ही सीमा भागातील लोकांच्या 100% पाठीशी आहोत. पण आजचं महाविकास आघाडीचं दुर्दैव बघा, त्यांचा जो अजेंडा आहे त्याच्यामध्ये आम्ही सीमा भागासाठी काहीतरी करणार आहोत, सीमा भागाच्या बाबतीत काहीतरी पुढे जाणार आहोत, हे कुठेही त्यांनी लिहिलेलं नाही. याचं कारण कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि असं काहीतरी आम्ही लिहिलं तर काँग्रेस आमच्यावर नाराज होईल आणि राहुल गांधी आम्हाला वाऱ्यावर सोडतील, या भावनेतनं सीमा भागाच्या बाबतीत कोणी लिहिलेलं नाही. परंतु सीमा भागाच्या बाबतीत आम्ही सकारात्मक आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये लढाई सुरू आहे, त्या ठिकाणी चांगले वकील आपण दिलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र सरकार सीमावासियांच्या सोबत आहे, हे मी 1 मेच्या दिनाच्या निमित्तानं सांगतो.